आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी गुटखा तस्करी आणि विक्रेत्यांची गुन्हेगारी साखळी मोडून काढण्यासाठी महाराष्ट्र संघटित गुन्हे प्रतिबंधक कायदा म्हणजेच मोक्का लागू करण्याची मोठी घोषणा केली आहे. परराज्यातून अवैध मार्गाने महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गुटखा आणि सुगंधी सुपारी आणली जाते. अन्न व औषध प्रशासन विभाग अर्थात FDA कडून जप्ती आणि फौजदारी कारवाई होऊनही काळा बाजार सुरूच होता. या गुन्हेगारी साखळीला कायमचा आळा घालण्यासाठी आता मोक्का अंतर्गत कठोर कारवाई केली जाणार आहे. FDA विभागाच्या पातळीवर याबाबतची प्रक्रिया सुरू असतानाच मुख्यमंत्री फडणवीस यांनी या प्रस्तावाला स्पष्ट पाठिंबा दिला आहे. या निर्णयामुळे गुटखा माफियांमध्ये खळबळ उडाली असून राज्यात अवैध गुटखा व्यापारावर मोठी कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
आपल्या घर, दुकान किंवा ऑफिससाठी हवा आहे परफेक्ट फिनिश लुक, तर एकच विश्वासाचं नाव, अक्सा ग्लास ट्रेडर्स. येथे मिळते अल्युमिनियम स्लायडिंग विंडो आणि door, composite panel, UPVC section तसेच सर्व प्रकारच्या काचांची तज्ज्ञ कामे, तेही उत्कृष्ट क्वालिटीमध्ये आणि अगदी योग्य दरात. पत्ता 878/अ, शुक्रवार पेठ, गुंजोटीकर हॉस्पिटल समोर, solapur. संपर्क 9970640079 आणि 8421274648. आजच भेट द्या अक्सा ग्लास ट्रेडर्स, जिथे गुणवत्ता बोलते. आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल.